गुन्हेगारी रोखण्यास सपशेल अपयशी ठरत असलेल्या माळेगाव पोलीस प्रशासनाच्या ढिसाळ व वेळकाढू कारभारामुळे संतप्त झालेल्या पणदरेवासियांनी चक्क बेमुदत गाव बंद आंदोलन पुकारलंय. हे आंदोलन गुरुवार दिनांक 30 जानेवारीपासून सुरू होणार आहे. या संदर्भात आज पणदरेचे ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर येथे झालेल्या बैठकीत सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत एकमताने हा निर्णय घेण्यात आलाय. नुकत्याच पणदरे येथील सुदगिरीमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यातील मोकाट गुन्हेगारांना बेड्या ठोकून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, त्याचबरोबर गावात सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवल्या जात असलेल्या दहशतीवर नियंत्रण आणले जावे या व अशा विभिन्न मागण्यांकरिता हा बंद पुकारण्यात आलाय. एकंदर गुन्हेगारी थोपवण्यात कुचकामी ठरत असलेल्या माळेगाव पोलीस प्रशासनाच्या विरोधात हा बंद पुकारण्यात आलाय. दरम्यान संतप्त पणदरेवासियांनी पणदरे पोलीस दूरक्षेत्र येथे माळेगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन लोखंडे यांना या संदर्भातील निवेदन देऊ केलंय. जोपर्यंत सर्व गुन्हेगारांना अटक केली जात नाही तोपर्यंत गाव बंद राहणार असल्याचं या निवेदनात नमूद करण्यात आलंय. त्यामुळे आता तरी गुन्हेगारी रोखण्यात कुचकामी ठरत असलेले पोलीस प्रशासन जागे होणार की नाही हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे.